पारनेर तालुक्यामधील नगर कल्याण राष्ट्रीय महामार्गावरील ढोकी इथे गेल्या आठ दिवसांपूर्वी सुरू झालेल्या टोल नाक्यावरती स्थानिक नागरिकांना सवलत दिली जावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुजित झावरे यांनी केली आहे. तसेच या संदर्भात स्थानिकांसह ढोकी टोल नाक्यावरती त्यांनी टोल बंद आंदोलन केलंय. दरम्यान यावेळी टोल व्यवस्थापकाशी सकारात्मक चर्चा झाल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. पारनेर तालुक्यातील नगर कल्याण राष्ट्रीय महामार्गावरील ढोकी येथील टोल नाका आठ दिवसांपासून सुरू झालाय. तिथे स्थानिक नागरिकांना सवलत दिली जावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुजित झावरे यांनी केली आहे. याबाबत स्थानिकांसह मंगळवारी सकाळी टोल नाक्यावरती टोल बंद आंदोलन करण्यात आलंय. यावेळी सुजित झावरे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते तसेच परिसरामधील ग्रामस्थ इथे हजर होते. यावेळी टोलचे व्यवस्थापक लॉरेन्स स्वामी यांच्याशी सकारात्मक चर्चा करून त्यांनी दिलेल्या स्थानिकांना टोलबंद आश्वासनानंतर पारनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांना निवेदन देऊन आंदोलन मागे घेण्यात आलंय. यावेळी मार्केट कमिटीचे सदस्य अरुण ठाणगे, खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष बाबासाहेब खिलारी, नगर अर्बन बँकेचे उपाध्यक्ष अशोक कटारिया, मार्केट कमिटीचे उपसभापती विलास झावरे, कोरठण विश्वस्त किसन धुमाळ, भगवान वाळुंज, उमाजी वाळुंज, गंगाधर बांडे, मोहन रोकडे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते इथे हजर होते. यावेळी पारनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली इथे चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
अहमदनगर ते कल्याण, ज्याला आपण विशाखापट्टणम रस्ता म्हणतो, एन एच दोनशे बावीस राष्ट्रीय महामार्ग, या महामार्गाच्या मध्यावर साधारण माझ्या पारनेर तालुक्यातील ढोकी या गावामध्ये नवीन पथकर नाका सुरू झाला. पथकर नाका सुरू झाल्यानंतर इथल्या जो चालक आहे त्या चालकाने इथल्या स्थानिक लोकांकडनं सुद्धा त्या ठिकाणी वसुली करण्यास सुरुवात केली. वास्तविकपणे दिवसातून पाच पाच सहा सहा वेळा लोकांना त्या ठिकाणी कोणाला मोटार बंद करायला जायचं असतं, कुठल्याही किरकोळ अगदी बाजार करायला जरी जायचं ठरलं तरी लोकांना त्या ठिकाणी टोल भरावा लागतो. ही गोष्ट अन्यायकारक वाटल्यामुळं आज आम्ही या ठिकाणी परिसरातल्या स्थानिक लोकांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी आम्ही हा टोल नाका त्याचा जो कोणी चालक आहे त्यांना आम्ही त्या ठिकाणी जाब विचारला. तर त्याच्यामध्ये शासनाचा नियम असा आहे की शासन निर्णयानुसार या ठिकाणच्या परिसरातल्या पंचवीस किलोमीटरच्या त्रिज्येमध्ये, रेडियसमध्ये कुठल्याही प्रकारचा टोल हा त्यांना आकारता येत नसताना देखील बेकायदा पद्धतीने ते टोल या ठिकाणी वसूल करत होते. आत्ताच प्रशासनाच्या आणि त्यांच्या ठेकेदाराच्या सांगण्यानुसार त्यांनी सदर टोल हा आम्ही परिसरातल्या सगळ्या लोकांसाठी आधार कार्ड दाखवून तो टोल माफ करू असं या ठिकाणी सांगितलंय आणि म्हणून आम्ही हे आंदोलन आज स्थगित केलंय. हे आंदोलन संपलेलं नाही. आम्हाला जर दोन दिवसामध्ये असं वाटलं की टोल नाक्यातले चालकांनी इथं जो सगळ्यांसमोर आश्वासन दिलं ते अजूनही तंतोतंत पाळलेलं नाही, तर त्या ठिकाणी पुन्हा मग ते फार मोठं तालुक्याच्या पातळीवरचं आंदोलन या ठिकाणी उभं करण्यात येईल, हे मला या ठिकाणी नम्रतेने सांगावं असं वाटतं.
एकदम यांची जी मागणी आहे शासनाच्या नियम यांच्या एकदम विरोधात आहे. आता यांनी सांगितलेलं की स्थानिक लोकांना कोणत्याही गाडीकडनं तुम्ही पैसे आकारण्यात येऊ नये, पण शासनाचा नियम असा आहे जर जवळचे दोन पाच गाव जे असतात त्यांचे मा मासिक पास त्यांना आम्ही इश्यू करणार दोनशे पंचावन्न रुपयाचा. पण आता आता ते त्यांचे नेते आले होते झावरे साहेब, ते म्हणले की आम्ही कोणालाही काही देणार नाही, स्थानिक लोकांचा आधार कार्ड पाहून तुम्ही गाडी सोडत जा. आता आम्ही असं ठरवलं की आता वरून आदेश येऊपर्यंत आम्ही आधार कार्ड पाहून लोकांना सोडणार आहे. लोक लोकल लोकांना, स्थानिक लोकांना हा इकडनं सूट देण्यात यावी की एकेकाचे दहा दहा चक्रा होतात
अ, स साधारणतः अंतर किती असेल का एवढ्या अंतरावरच्या लोकांना तुम्ही मग
वीस किलोमीटरच्या अंतरावर.
वीस किलोमीटर.
आज ढोकी टोल नाक्यावर स्थानिक लोकांचा एक आंदोलन आला होता. आंदोलनामध्ये त्यांचा त्यांचे बरेच मागण्या होते. त्यांची मागणी अशी होती की लोकल लोकांना जे लोकल लोक नगरला अपडाऊन करत असतात त्यांच्या गाड्याकडनं कर आकारण्यात नाही याव्या, पण शासनाच्या नियमाप्रमाणे प्रत्येकाकडनं कर आकारण्यात यावा असा एक त्यांनी राजपत्र दिलेला आहे आम्हाला.
कल्याण नगर हायवेवरती टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी उभारण्यात आलेल्या टोल संदर्भात स्थानिक लोकांची अशी मागणी होती की या स्थानिक लोकांना त्यांचे आधार कार्ड पाहून लोकल लोक आहेत, वारंवार ये जा करावी लागते, शेतीची कामं आहेत, शाळेला जावं यावं लागतं आहे आणि टाकळी ढोकेश्वर ही मुख्य बाजारपेठ आहे. त्यामुळे आजूबाजूचे जे खेडेगावे आहेत त्या खेडेगावातील लोकांचं म्हणणं होतं की बाबा आम्ही टोल देणं, आम्हाला टोलमधून सूट मिळावी. त्याप्रमाणे आज रोजी सुजित झावरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्या लोकांनी या ठिकाणी आंदोलन केलं होतं. आंदोलनामध्ये टोल नाक्याचे जे सुपरवायझर आहेत त्यांच्याशी पॉझिटिव्ह वार्ता झालेली आहे. त्यामध्ये त्यांनी स्थानिक जी लोक आहेत एक वीस किलोमीटरच्या परिसरातील त्यांना त्यांनी सूट देण्याचं मान्य केलेलं आहे. उर्वरित मागण्यासाठी ते त्यांच्या वरिष्ठांशी बोलून निर्णय देणार आहेत. या त्यांच्या मागणीवरती मागणी पूर्ण झाल्यामुळं झावरे पाटील आणि त्यांच्यासोबतचे आंदोलनकर्ते यांचं समाधान झालेलं आहे. या ठिकाणी ते टोलमधून सूट देण्याबाबत सु सुतोवाच केल्यानं लोकांनी टाळ्या वाजवून आनंद व्यक्त केलेला आहे. आता या नगर कल्याण हायवेवरती जो टोल आहे त्या टोलमधून जे नजदीकचे गाव आहेत त्यांना सूट देण्याचं ठरलेलं आहे. या ठिकाणचं आंदोलन शांततेत संपलेलं आहे. प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्व आंदोलनकर्त्याचं आणि इतर माझ्या पत्रकार बंधूंचं मी हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.